गणपती बाप्पाची आपण पाद्यपूजा करणार आहोत. छान लोडला टेकून बसलेले गणपती बाप्पा आहे. दोन्ही डोळ्यांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचं. श्री स्वामी समर्थ. जप करूया आपण. आता प्राणायाम सगळ्यांना खरं यायला पाहिजे. नाही येत असेल तर मला सांगा, नंतर एकदा आपण बसून प्राणायाम शिकूया ना. प्राणायाम अध्यात्मातली पहिली पायरी प्राणायाम आहे, ती नसेल तर आपल्या पुढे काहीच करता येणार नाही. ताट बसायचंय, मानपाट सरळ. गणपतीचे दिवस आहे, आपण मुलाधाराकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वास सोडायचा आहे आणि श्वास घ्यायचा आहे चार महिन्यापर्यंत. एक, दोन, तीन, चार. श्वास रोखून ठेवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. सावकाश श्वास सोडायचा आहे. एक, दोन. तुम्ही जप करायचं, मी अंक मोजते. पुन्हा श्वास घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार. श्वास रोखून धरायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. सावकाश श्वास सोडायचा आहे. एक, दोन. शेवटचा श्वास घ्यायचा आहे. मी अंक मोजत नाही, आपण अंदाजे आता थोड्या वेळ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सावकाश श्वास सोडायचा. तीन वेळा ओंकार करणार आहे. श्वास घ्यायचा आहे. ओ. पुन्हा श्वास घ्यायचा दीर्घ. शेवटचा श्वास घ्यायचा आहे. ओ. शांत शांत. आज आपली परीक्षा असणार आहे की बाहेरचा आवाज आला तरी माझं मन किती शांत आहे. माझ्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत माझं संपूर्ण शरीर शांत शांत, रिलॅक्स, शांत, हलकं हलकं वाटत आहे. नामस्मरण करणार आहोत आपण.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकदम सावकाश. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दोन्ही डोळ्यांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. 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 ओम चैतन्य ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं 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 ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शांत, रिलॅक्स, रिलॅक्स. गणपतीचे दिवस आहेत. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की गणपती म्हणजे ना बाहेरची जी गणपतीची एनर्जी आहे ती आपल्या शरीरामध्ये अकरा दिवसामध्ये ती प्रज्वलित करायची आहे आणि वर्षभर ती आपल्याला पुरेल अशी साठवून ठेवायची. तर गणपती आणि स्वामी यांच्यात काही फरक नाही आहे. तर आपण गणपतीची मानस पूजा करणार आहे. विचार करायचे, तुम्ही एवढ्या आत्ता मूर्त्या बघितल्या, खरं मूर्त्या मी नेहमी म्हणते की मूर्त्या म्हटलेलं मला आवडत नाही. जे गणपती बाप्पा तुम्ही बघितले होते त्यातले जे सगळ्यात जास्त आवडले होते ना ते तुमच्या समोर आणायचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्या गणपती बाप्पाची आपण पाद्यपूजा करणार आहोत. छान लोडला टेकून बसलेले गणपती बाप्पा आहे. आपण सगळं साहित्य घ्यायचं आणि गणपती बाप्पा समोर बसायचं आहे आणि बघता बघता साक्षात ते गणपती बाप्पा झालेले. ती मूर्ती नसून ते तिथे बसलेले आहे. त्यांचे चरण हळूच एका चौरंगावर घ्यायचे आहे. दही त्यांच्या पायांवर, दोन्ही पायांवर घालायचं आहे. हलक्या हाताने, छोट्याशा बाळाचे पाय कसे असतात ना तसे त्या गणपती बाप्पाचे चरण आहे आणि दोन्ही हाताने ते चोळायचे आहे सावकाश. आणि आतमध्ये जप चालू ठेवायचा आहे. ओम गम ग ग वर टिंब, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. आता दूध घ्यायचंय. दूध दोन्ही चरणांवर टाकायचंय. छोटे छोटे चरण आहेत, छान वरून खालून हलक्या हाताने सावकाश आपल्या बोटांमुळे गणपती बाप्पाच्या चरणाला दुखवणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. तूप गरम करून घेतलेलं, घट्ट तूप असतं तर ते सगळं चिकट चिकट होणार, पण गरम तुपाचा चटका लागत नाही ना हे बघायचं आणि तूप चरणांवर घालायचं आहे. ओम गम गणपतये नमः. खालून वरून सगळीकडनं ते तूप चोळून घ्यायचं आहे. ओम गम गणपतये नमः. आता साखर टाकायची, पण साखर ती खडे असतात ते पण टोचतील ना, मग पिठी साखर करून घ्यायची आहे आणि सगळी पिठी चरणांवर घालायची आहे वरून खालून. बघा किती छान पांढरे शुभ्र चरण दिसतात. म्हणजे चरण तर सुंदरच आहे, पण त्याच्यावर हा पांढरा पिठीचा रंग किती सुंदर दिसतोय. वरून खालून हलक्या हाताने चोळून घ्यायची. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. आता मध घेतलेलं आहे आणि दोन्ही चरणांवर मध घालायचं आहे. जप चालू ठेवायचा आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, आता गंगा, गोदावरी, नर्मदा, सावित्री, सागराचं पाणी एका सोन्याच्या कलशात घ्यायचंय. कोणीतरी वरून धार टाकते आणि तुम्ही दोन्ही हाताने चरण स्वच्छ चोळून घ्यायचे आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. आता हळूच ते अभिषेक केलेलं पाणी बाजूला ठेवायचंय. एक छान चौरंग, त्याच्यावर मलमलचा कपडा टाकला आणि त्याच्यावर हळूच बाप्पाचे चरण ठेवायचे आणि पांढऱ्या शुभ्र कपड्याने हलक्या हाताने त्यांचे चरण चोळून पुसून हलक्या हलक्या हाताने पुसायचे. कुठे ओलं राहिलंय, कुठे थोडंफार चिकट राहिलंय, कुठे तूप लागलंय का ते बघून घ्यायचं आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. आता घरी बनवलेलं कुंकू घ्यायचं आहे आणि त्याच्याने गणपती बाप्पाच्या दोन्ही चरणांवर स्वस्तिक काढायचं आहे. छान स्वस्तिक काढायचं आहे. मी एकदा मठामध्ये स्वस्तिक कसं काढायचं ते शिकवलं होतं, तसं स्वस्तिक काढायचंय. त्याच्यावरती हळद, कुंकू, अष्टगंध आणि सोन्याच्या अक्षता व्हायच्या. दोन्ही चरणांवर फुलं अर्पण करायची. गणपती बाप्पाला जी जी फुलं, दुर्वांचा हार, जास्वंदीचा हार घालायचा आहे. माथी छान अष्टगंध लावायचा आहे आणि आरती ओवाळायची, पंचारती ओवाळायची. नैवेद्यामध्ये उकडीचे तळलेले मोदक घ्यायचे आहे आणि त्यातला एक मोदक घ्यायचा आणि तो गणपती बाप्पाच्या तोंडात हलकेच भरवायचा आहे. एखाद्या लहान बाळाला आपण कसं भरवतो तसं. आणि त्यानंतर तुळशीचं पान टाकलेलं पाणी प्यायला द्यायचं. आपल्या पदराने गणपती बाप्पाचं एखाद्या लहान बाळाचं तोंड पुसतो तसं पुसून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा कोण आहे ना, सुख करत आहे तो आणि दुःख हरताय, विघ्न हरताय. तर त्याला प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातली शारीरिक विघ्न, मानसिक विघ्न, आध्यात्मिक जी विघ्न आहे, आर्थिक विघ्न, सगळ्या प्रकारची विघ्न माझी आणि माझ्या कुटुंबातली, माझ्या कुटुंबाबरोबर हा समाज सुद्धा माझा आहे, हे विश्व सुद्धा माझं आहे. तर तू एवढा आलेला आहेस, तुझे अकरा दिवस आहेत ना, तर ह्या विश्वावरचं सगळं विघ्न, सगळ्यांची शारीरिक मानसिक आरोग्य चांगले राहू दे, सगळ्यांचं आर्थिक आरोग्य चांगलं राहू दे. असं कधी कोणाला होऊ नये की पैसा पुरत नाही आहे. सगळ्यांना भरभरून दे, सगळी विघ्न काढून आणि तुझी कृपा, तो बुद्धी दाता, बुद्धीचा देणारा आहे ना, तर सगळ्यांची बुद्धी चांगली ठेव, सगळ्यांचे विचार चांगले ठेव, अशी प्रार्थना करायची. आपण जेव्हा जे कोणाला देतो ते चाळीस दिवसांनी आपल्याकडे परत येतं. त्यामुळे आपण काय बोलतोय, काय विचार करतोय हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा मी ह्या विश्वासाठी मागणार आहे तर काय चाळीस दिवसांनी ते माझ्याकडे परत येणार आहे. म्हणून पण मी मागत नाहीये, पण ह्या समाजाचं मी काहीतरी देणं लागते, ह्या विश्वाचं मी काहीतरी देणं लागते. त्यामुळे ह्या विश्वास सगळ्यांसाठी तू कल्याणकारी हो, अशी प्रार्थना करायची.
श्रीमंती दे, पण ती बौद्धिक श्रीमंती दे, फक्त पैसा नकोय. असे किती श्रीमंत लोक आहेत की ज्यांना व्याधी आहेत, मानसिक शारीरिक त्रास आहे. त्यामुळे श्रीमंती ही बुद्धीची दे, ही मनाची श्रीमंती दे तू, अशी प्रार्थना करायची. आणि तो ज्या पद्धतीने ठेवेल तसं आपण राहायचंय सर्व. त्याला नमस्कार करायचा. आणखीन तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने त्याला सजवायचं आहे. डोळे बंद ठेवायचे, दोन्ही हात वरच्या बाजूने. आपल्या टॉयलेट आणि युरिनच्या जागी गणपती बाप्पाचं स्थान आहे, हे मुलाधाराचं स्थान आहे. लाल रंग विचार करायचा आहे. तिथे आपण जिथे बसलोय जमिनीला, आपला जो भाग स्पर्श झालेला आहे ते मुलाधार चक्र आहे, ते प्रज्वलित झालेलं आहे, कारण गणपतीचे दिवस आहे. आपण देवाला कधी सांगायचं नाही की तू मला असं ठेव, तो जसा ठेवेल त्याच्यामध्ये आपण आनंदामध्ये राहायचंय, त्याच्या इच्छेमध्ये आपण इच्छा मिळवायची आहे.